अभिनेते आणि दिग्दर्शक mahesh manjrekar यांच्या पहिल्या पत्नीचं निधन झालं आहे. स्वतः mahesh manjrekar आणि त्यांचा मुलगा सत्या मांजरेकरनं सोशल मीडियावर स्टोरी पोस्ट करून आईबद्दलची माहिती दिली आहे. mahesh manjrekar आणि त्यांचा घटस्फोट झाला होता. त्यानंतर त्यांनी मेधा यांच्याशी लग्न केलं. महेश यांच्या पहिल्या पत्नीचं नाव dipa Mehta असं आहे. महेश आणि दीपा यांना सत्या मांजरेकर आणि अश्वमी मांजरेकर ही दोन मुलं आहेत. dipa Mehta या देखील कलाकार होत्या. त्या फॅशन डिझायनर होत्या. त्या क्वीन ऑफ हार्ट्स हा साड्यांचा ब्रँड चालवायच्या. काही कारणामुळे महेश आणि दीपा यांचा घटस्फोट झाला, पण ही दोन्ही भावंड आपल्या आईसोबत राहायची. mahesh manjrekar यांनी दुसरं लग्न मेधा यांच्याशी केलं. medha manjrekar या अभिनेत्री आहेत हे आपण जाणतोच. या दोघांना सई मांजरेकर ही मुलगी आहे. ती देखील अभिनेत्री आहे. आम्ही मांजरेकर कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. तुम्ही तुमच्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करू शकता.